नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि मी तयार होऊन निघालेले आहे हॉस्पिटलला. आज आहे माझा उपवास, त्यामुळे मी टिफिनसाठी बनवलेला आहे वरईचा भात. हॉस्पिटलमध्ये असताना दुपारची खूप भूक लागते, त्यामुळे दुपारी खाण्यासाठी मी हा पेरू चिरून घेतलेला आहे. चला तर मग निघूया आता आपण. आत्या पण फिरून आलेल्या आहेत बाहेरून. बाहेर थोडा थोडा पाऊस पडतोय आणि आता मला रेनकोट घालावा लागेल, ज्या गोष्टीचा मला खूप कंटाळा येतो. हॉस्पिटलमध्ये ड्युटी केली, जिम केली आणि घरी आले. घरी आल्यापासून पण काही ना काहीतरी कामातच आहे. फ्रेश वगैरे झाले आत्ताच आणि आता मोबाईल हातात घेतलाय. हे आहे nikhilचं कपाट आणि याच्यावरती आम्ही एक एक वस्तू ठेवत ठेवत एवढा सगळा पसारा केला. तर nikhilने सांगितलं की आता हे स्वच्छ करून दे. हा जो समोर दिसतोय तो पूर्ण कॉर्नर आपल्याला आता आवरायचा आहे. पावणे नऊ वाजलेले आहेत, भूक पण लागले, पण आधी हे काम कंप्लीट करायचं आणि त्यानंतरच खायला बनवायचं. घरातील एक गोष्ट आवरायला घेतलेली तर म्हटलं की आता संपूर्ण कपाटच आवरून ठेवावं. कपडे पण खूप अस्ताव्यस्त पडलेली होती. काम करायला एनर्जी मिळावी यासाठी मी मँगो मिल्कशेक बनवलेला आहे. नित्तू पण काम करते. नित्तूला चाल शेकी शेकी गाणं एवढं आवडलंय की रात्री झोपेतून उठली, उभं राहून तेवढं डान्स केला आणि परत झोपली. नित्तूला हवा आहे मोबाईल, तर मी ठरवलं की तिला मोबाईल द्यायचं नाही, त्यामुळे ती आता खूप जास्त रडते. हॉस्पिटलमधून येताना मी ही मक्याची कणीस घेऊन आले. आता याचा मस्तपैकी उपमा बनवूया आपण. मक्याची कणीस सोलून घेतलेली आहेत आणि आता याची मका आपल्याला काढायची आहे चाकूने आणि ती मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. या ठिकाणी मी सगळ्या कणसांची मका काढून घेतलेली आहे. आता ही आपल्याला थोडी थोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. मिक्सरमधून सगळ्या मक्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली, आता आपण याच्यामध्ये तेल घालूया. कढईमधील तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये जिरे घालूया. जिऱ्यांचा छान वास आलेला आहे. आता मोहरी घालूया.
यामध्ये आपण चिरून घेतलेला कांदा जाईल. आता थोडी हळद घालूया. कांदा छान भाजलेला आहे. आता यामध्ये आपण मक्याची जी पेस्ट केलेली ती घालूया. यामध्ये आता आपण मीठ घालूया. या स्टेपला आपण यामध्ये तिखट देखील घालू शकतो, पण नित्तू पण खाईल या आशेने मी तिखट नाही घालत आहे आता. नंतर थोडं हे बनवून झालं की मग तिखट घालूया. थोडा वेळ हे झाकून ठेवूया, एक छान वाफ येईल म्हणजे ते शिजेल. एकदम लो गॅसवर थोडा वेळ आपला उपमा शिजू दिलेला आहे. याच्यामध्ये पाणी वगैरे बिलकुल वापरायचं नाही. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. आता यामध्ये थोडंसं तिखट घालूया, लाल तिखट घालणार आहे मी. हा नित्तूसाठी काढलेला उपमा आहे बिना तिखटाचा. चला आता तिला देऊया, ती फर्स्ट टाइमच खाणार आहे, काय माहिती तिला आवडतोय की नाही.
तसं नाही बरं.
ओ my God, हे काय काढले तुम्ही बाळ? को हा
छोटं पिटलं.
छोलं पिट्टूल आहे
बघ की. कशी आहे गुडिया राणी आहे का नाही?
माझं बाळ आहे ते. तुझी आजी आहे? बर, हे बघ मी तुझ्यासाठी खाऊ आणलंय. खा बरं, खा ना, टेस्ट कर. तर हे असणार आहे माझं आजचं जेवण. आपण बनवलेला उपमा आणि या ठिकाणी मी मक्याचं सूप बनवून घेतलेलं आहे. चला आता मस्तपैकी जेवण करूया. तुम्ही पण या सर्वजण जेवायला. छान अशी रूम आवरून तयार झालेली आहे. या कॉर्नरमध्ये एक टेबल होता, तो आम्ही दुसऱ्या रूममध्ये नेऊन ठेवलेला आहे, त्यामुळे इथे जरा आणखी स्पेस झाली. दाखव ओठ, काय केलं? सगळ्या ओठाला अंगाला स्केच पेन लावलेत नित्तूने. हात दाखव, हात असे करून दाखव, असे. <laughs> रात्रीचे बारा वाजलेत, आता घरातली सगळी कामं आवरली, आता झोपूया. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. हे आता नित्तू शिकले बरंच काय काय नवीन, हे असं करत असते.